दापोली नगरपंचायतीतील उबाठाच्या गट केलेल्या नगरसेवकांनी योगेशदादा कदम आणि रामदासभाई कदम यांच्या उपस्थितीत शिवसेनेत केला प्रवेश. दापोली शहरातील शिवसेनेच्या शहर शाखेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे स्वतंत्र गट निर्माण केलेल्या नगरसेवकांनी गृहराज्यमंत्री तथा महसूल राज्यमंत्री योगेशदादा कदम आणि माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांच्या उपस्थितीत आज शिवसेनेत प्रवेश केला. दापोली शहरात गेले काही दिवस राजकारणाच्या समीकरणात बदल होत होते, वातावरण बदलत होतं, वातावरण तापत होतं. दापोली नगरपंचायतीच्या स्थायी समितीच्या खातेवाटपादरम्यान उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनगराध्यक्ष खालिद रखांगे आणि त्यांचे सहकारी नगरसेवक यांनी विषय समितीच्या खातेवाटपादरम्यान अनुपस्थित राहत त्यांनी एक प्रकारे बाजूला होण्याचे किंवा बाहेर पडण्याचे संकेत दिले होते. तेव्हा नगरपंचायतीच्या उबाठाच्या नगराध्यक्षा ममता मोरे यांना एकटेच पाडले होते. तेव्हा दापोली शहरात गट निर्माण केलेले नगरसेवक शिंदे गटाच्या शिवसेनेत जाणार अशी चर्चा सुरू झाली होती आणि शुक्रवारी ते प्रत्यक्षात उतरलं. म्हणजेच या नगरसेवकांनी, गट निर्माण केलेल्या नगरसेवकांनी गृहराज्यमंत्री तथा महसूल मंत्री योगेशदादा कदम आणि माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांच्या उपस्थितीत शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. या नगरसेवकांमध्ये उपनगराध्यक्ष खालिद रखांगे, रवींद्र क्षीरसागर, अझीम चिपळूणकर, फिरोज गिलगिले, रिया सावंत, आरिफ मेमन, नादिर रखांगे अशा 7 जणांनी प्रवेश केला. आता दापोली नगरपंचायतीमध्ये शिवसेनेची 14 नगरसेवक अधिक एक स्वीकृत नगरसेवक अशी एकूण 15 संख्याबळ झाली आहे. नगरपंचायतीत 17 जणांची बॉडी असून त्यात स्वीकृत एक अशी 18 जणांची एकूण संख्या आहे. त्यामुळे शिवसेनेचे 15 संख्याबळ आता झालं आहे.
रवींद्र क्षीरसागर यांचाही प्रवेश होत आहे. आझिम चिपळूणकर यांचाही प्रवेश होत आहे. रिया सावंत यांचाही प्रवेश होत आहे. आरिफ मेमन यांचा प्रवेश होत आहे. अध्यक्ष यांचा आज मूल शिवसेनामध्ये जो आहे प्रवेश होत आहे. त्याच्यानंतर जे आहे नादिर रखांगे यांचा.
दापोली शहराचा पाण्याचा प्रश्न इतका भीषण आहे. खेडच्या नळपाणी योजनेला आपण जवळपास 48 कोटी रुपये आपण मंजूर करून घेतले. नळपाणी योजनेचं खेडचं काम चालू आहे. दापोली तशी पाण्याची भीषण समस्या असताना कधी माझ्याकडे विकास कामाकरता कधीच मागणी केली नाही की आम्हाला पाणी उपलब्ध करून द्या, असं नगराध्यक्षांनी कधीच मागणी केली नाही. मला कोणावरती वैयक्तिक टीका करायची नाही, परंतु विकासाकरता ते निवडणूक त्यावेळेला लढले नव्हते. परंतु आज आपल्या सर्वांना शब्द देतोय, पुढच्या काही दिवसातच नक्की सगळ्याच काय काही गोष्टी उघडा मी इथे करणार नाही, परंतु लवकरच नगराध्यक्ष हा शिवसेनेचा लवकरच दापोली मतदारसंघावरती, दापोली नगरपरिषद बसलेला असेल.
आणि त्या नगराध्यक्षांच्या मार्फत, आपल्या सगळ्या नगरसेवकांच्या मार्फत मागच्या 3 वर्षाची उणीव होती, या येत्या 2 वर्षामध्ये सगळी उणीव भरून काढू, सगळा विकास आपण पूर्ण करून दाखवू, हा शब्द आपल्या सर्वांना देतोय. आता जे काही आपण सगळे विरोधक होतो, सगळे आता आपण एकत्र आलेलो आहोत आणि म्हणून मला वाटतं सगळ्या शिवसैनिकांनी आता आपण हातात हात घालून काम करूया, आपली संघटना अजून मजबूत करूया, शिवसेना अजून मजबूत करूया आणि दापोली शहराचा विकास करूया. आणि जसं मगाशी खालिदभाई म्हटले, 2016 जेव्हा मी सक्रिय झालो होतो तेव्हा नादरीभाई आणि खालिदभाई दोघेही धनुष्यबाणावरचे असले नगरसेवक होते, ते शिवसेनेमध्येच होते, शिवसैनिकच होते आणि म्हणून त्यांची घर वापसी झालेली असते. त्यांनी मगाशी उल्लेख केला जो काही चुकीचा नाही. म्हणून
आता शिवसेनेचे नगराध्यक्ष कोण होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलं आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.